शुक्रवारी रात्री कागलमधील उर्सात दिव्यांच्या झगमगाटात आनंद ओसंडून वाहत होता. श्री गहिनीनाथ गैबीपीर उर्सासाठी प्रचंड गर्दी झाली होती. अशावेळी अचानक एक थरारक प्रकार घडला. श्रीमंत बापूसाहेब महाराज चौकातील एक टॉवर पाळणा साठ ते सत्तर फूट उंचीवर जाऊन थांबला. त्यामुळं पाळण्यात बसून हसणारे चेहरे भेदरले. पाळण्यात बसलेले अठरा जण चार तासांहून अधिक काळ उंचावरच्या पाळण्यात अडकले आणि त्यांनी आरडाओरडा सुरू केला. अखेर Kolhapur महानगरपालिकेच्या अग्निशमन जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून त्या सर्वांना सुरक्षित खाली आणलं. शुक्रवारी रात्री बारापर्यंत कागलच्या उर्सात हा थरार घडला. कागलचं ग्रामदैवत आणि सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री गहिनीनाथ गैबीपीर उर्साला गुरुवारपासून प्रारंभ झालाय. शुक्रवारी उर्साचा दुसरा दिवस होता. उर्सानिमित्त अनेक प्रकारचे खेळ आणि गगनचुंबी पाळणे सुरू झालेत. त्यामुळे उर्साचा आनंद लुटण्यासाठी कागलमध्ये गर्दी होतीये. शुक्रवारी रात्री कागलच्या उर्सात आनंद आणि मौज मस्तीचं वातावरण असतानाच एक थरारक प्रकार घडला. श्रीमंत बापूसाहेब महाराज चौकात एक गगनचुंबी टॉवर पाळणा बसवण्यात आलाय. रात्री साडेआठच्या सुमारास सत्तर ते ऐंशी फूट उंचीवर गेलेला हा पाळणा अचानक सर्वात वरच्या उंचीवर जाऊन अडकला. सुरुवातीला पाळण्यात बसलेल्या लोकांना काही कळलंच नाही, पण खाली त्यांची वाट पाहत थांबलेल्या नातेवाईकांच्या हृदयाची धडधड वाढली. तंत्रज्ञांनी पाळणा खाली घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यात अपयश आलं. दरम्यान उर्सातील पाळणा उंचावर अडकल्याची बातमी कागल शहरात वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर कागलचे पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे, नगर परिषदेचं अग्निशमन दल, उरूस कमिटीचे पदाधिकारी घटनास्थळी आले. दरम्यान ऐंशी फुटावर अडकलेल्या पाळण्यातील लोकांनी घाबरून आरडाओरडा करायला सुरुवात केली होती. दरम्यान Kolhapur महानगरपालिकेचे मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे यांना संपर्क साधण्यात आला. त्यांनी ताबडतोब दीडशे फूट लांबीची टर्न टेबल लॅडर क्रेन कागलकडे रवाना केली. रात्री दहा वाजून गेल्यानं सर्वच जण श्वास रोखून मदतीची प्रतीक्षा करत होते. अखेर दोन तासांच्या प्रयत्नानंतर अग्निशमन दलाचे जवान उंचीवरील पाळण्यापर्यंत पोहोचले. थरथरणाऱ्या मुलांचे आणि घाबरलेल्या महिलांचे हात धरून त्यांना धीर देण्यात आला. पहिल्यांदा श्रेयस अमर धनवडे हा चिमुकला खाली उतरला. त्याच्याबरोबर महादेव पाटील आणि अर्चना पाटील खाली आल्या. त्यानंतर अशाच पद्धतीनं अठरा जणांना सुखरूप खाली आणण्यात आलं. त्यामुळं जणू स्वर्गातून परत आल्यासारखं वाटलं, अशी प्रतिक्रिया त्या लोकांनी दिली. आयुष्यात पुन्हा कधीही पाळण्यात बसणार नाही असं महादेव पाटील यांनी बोलून दाखवलं. तर निहिरा कारळे आणि समन्यू ठोंबरे यांनी Kolhapur च्या अग्निशमन दलाचे जवान आमच्यासाठी देवदूत ठरले अशी भावना व्यक्त केली. Kolhapur महानगरपालिकेचे स्पेशल ऑफिसर जयवंत खोत यांच्यासह चालक ओंकार खेडकर, ऑपरेटर अमोल शिंदे, फायरमन प्रमोद मोरे, अभय कोळी, कागल नगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे, बाळासाहेब माळी, राजू खांडेकर आणि गंगाधर घावटे यांनी पाळण्यात अडकलेल्या लोकांची सुटका करण्यासाठी जीवाची बाजी लावली. तर पोलीस आणि स्थानिक स्वयंसेवकांनी सुद्धा समयसूचकता दाखवली.
दरम्यान कागल पोलिसांनी त्या पाळण्याच्या व्यवस्थापकाविरोधात गुन्हा दाखल केलाय.